माझं नाव इस्माईल हुसेन शेख. माझ्या शाळेचे नाव जि जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा दाबका गुणपण. आज मी तुमच्यासमोर मराठवाडा गीत सादर करणार आहे. जोवर वाहे गोदामाई, जोवर वाहे गोदामाई, तोवर गाणे गाऊ. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. नसता सागर इथे उसळल्या विवेक सिंधूच्या नगरी, शक कर त्याचे दावित वैभव प्रतिष्ठान नगरी. नसता सागर इथे उसळल्या विवेक सिंधूच्या नगरी, शक कर त्याचे दावित वैभव प्रतिष्ठान नगरी. देवगिरीच्या इतिहासाला, देवगिरीच्या इतिहासाला सदैव साक्षी ठेवू. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. घृष्णेश्वर नागेश परळीचा वंद वैद्यनाथ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. घृष्णेश्वर नागेश परळीचा वंद वैद्यनाथ. माहूरगडवासिनी रेणुका तिचा मस्तकी हात. माहूरगडवासिनी रेणुका तिचा मस्तकी हात. तुळजापूरवासिनी भवानी भवानीचा उद उद. तुळजापूरवासिनी भवानी तिचा छबीना मिरवू. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. तेरढोकीच्या गौरवबाचे अजून फिरते चाक, कष्टकऱ्यांची माय जनाई तिचा विठ्याला धाक. तेरढोकीच्या गौरवबाचे अजून फिरते चाक, कष्टकऱ्यांची माय जनाई तिचा विठ्याला धाक. नाथांच्या समतेची कावड विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. नाथांच्या समतेची कावड खांदी वाहून नेऊ. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. या मातीचा आईचा टिळा कपाळी लावू. नंदी तटीचा हुजूर साहेब तेग बहादूर बंदा, जो बोले सो निहाल, सत श्री अकाल. नंदी तटीचा हुजूर साहेब तेग बहादूर बंदा, दास गणूनी जना लाविले भाव भक्तीचा छंदा. दास गणूनी जना लाविले भाव भक्तीचा छंदा. भक्ती शक्तीची पुन्हा एकदा सायराम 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 सायराम. भक्ती शक्तीची पुन्हा एकदा गुढी चला रे उभवू, या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. अजिंठ्याच्या चित्रलिपेचा जगा वाटतो हेवा, बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. अजिंठ्याच्या चित्रलिपेचा जगा वाटतो हेवा, कैलासाचे लेणे आमुच्या मर्मबंदीचा ठेवा. कैलासाचे लेणे आमुच्या मर्मबंदीचा ठेवा. मराठवाडी मानध्वजाई अखंड फडकून ठेवू, या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. या मातीचा पुण्याईचा टिळा कपाळी लावू. धन्यवाद.